अखंड महाराष्ट्राचं दैवत म्हणजे श्री हरी विठ्ठल आणि विठ्ठल म्हटलं की वारी हे समीकरणच आहे आणि हे अनेक वर्षांपासून अखंडपणे चालत आलंय. पण वारी म्हणजे नुसती पायीवारी नाही, तर यासाठी विठ्ठलाची परममूर्ती डोळ्यामध्ये साठवून ठेवण्याची आस वारकरी यांना लागलेली असते. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरच्या दिशेनं पंढरपूरच्या हाकेच्या अंतरावरती म्हणजे वाखरी या ठिकाणी सर्व दिंड्या येऊन पोहोचल्या आहेत. सोबतच हजारो वारकरी ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता विठ्ठलाच्या भेटीची आस धरून पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत पंढरपूर जवळ अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती येऊन पोहोचले आहेत आणि आता सगळ्या वारकरी यांची पायीवारीची सेवा संपन्न होतीये. श्री संत श्रेष्ठ कान्हुराज महाराज यांच्या 49 वर्षांपासून अखंड सुरू असलेली वारी आता 50व्या वर्षाच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहे. चालू वारी आणि वारकरी निश्चित भविष्यामध्ये येणाऱ्या धार्मिक सांस्कृतिक वारकरी संप्रदायाच्या माध्यमामधनं हे सेवेचे अनुष्ठान धर्मरक्षणार्थ आणि राष्ट्र निर्माणासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे ठरणार आहेत आणि भविष्यात या सर्व वारकरी यांना वर्षभर ऊर्जितावस्था येण्यासाठी निश्चित नवसंजीवनी देणारी ही पायी वारी ठरणार आहे. वारकरी जीवनात चेतना निर्माण करण्यासाठी पंढरपूरच्या वाटेवरील पडणाऱ्या विठ्ठलाच्या भेटीसाठीचा पावलांचा वेग वाढताना दिसतोय. वारीमध्ये कित्येक वारकरी भेटतात, कित्येक ऋणानुबंध विणले गेलेत, पण फक्त एकच माऊली या शब्दानं चोहोबाजूनी एक आनंददायी चेतनादायी वातावरण निर्माण झालंय. पंढरपूरच्या वाटेवरती भेटणारे प्रत्येक वारकरी अर्थात उभा महाराष्ट्र त्यांना माऊली या नावानं संबोधतो आणि माऊलीची सेवा साक्षात ईश्वर सेवा आहे आणि अखंड सेवा देताना होणारा आनंद कोणत्याही मापामध्ये मोजता येणार नाही. अखंड पायीवारीचं पुण्य घेऊन पंढरपूरच्या दिशेनं वाऱ्याच्या वेगानं दिंड्या आणि वारकरी मार्गस्थ होत आहेत आणि कळत नकळत याची देही याची डोळा हा सोहळा वारकरी पाहतायत. विठ्ठल भेटीचा तो क्षण काही दिवसांचा होता आणि आता काही तासांवरती येऊन ठेपलाय. सर्व वारकऱ्यांची आस आता परम शिगेवरती जाऊन पोहोचली आहे. सुंदर अशा विठ्ठलाचं रूप पाहण्यासाठी, त्याचं दर्शन घेण्यासाठी वारकरी आसुसलेले आहेत. दरम्यान सर्व संतवर्ग पंढरपूरमध्ये दाखल आणि या सर्वांची वाट राऊळामध्ये विठ्ठल पाहत आहे. सुनील.
अनादी वर्षापासून म्हणजे कमीत कमी 49 वर्ष झाली आपल्या श्री संत कान्हूराज महाराज पालखी सोहळ्याला सुरुवात होत. जुन्या काळातील जुन्या सर्व वयोवृद्ध, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध लोकांनी अतिशय हालातून, कष्टातून पालखी सोहळा चालू केला. त्या पालखी सोहळ्याच्या पाठीमागं जे आता तरुण सगळे परिसरातील तरुण बॅच, पारमार्थिक भजनकरी, कीर्तनकार, वारकरी, रथचालक, अश्वचालक, दिंडी चालक सगळे अतिशय आनंदाने उत्स्फूर्तपणे सहकार्य घेत, भाग घेत अतिशय आनंदाने पूर्वीपेक्षा याही वर्षी अतिशय आनंदाने सगळे रस्त्याने कान्हूराज महाराजांच्या सहकार्यामध्ये, सहवासामध्ये उत्स्फूर्तपणे सगळे एका आईच्या लेकरागत वाटचाल करीत आहे. ही यंदाच्या वारीची प्लस पॉईंट म्हणजे अधिक अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने एकत्र येतात आणि मस्तपैकी भजन करत चालतात. इथून पुढचाही काळ त्याच पद्धतीने सगळ्यांनी गुण्यागोविंदाने करावा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने एकत्र राहावं अशी श्री संत कान्हूराज महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
पिंगळे, सी 24 तास, पंढरपूर.